मैत्री कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही समाधी. कवी कलश यांनी संभाजी महाराजांची साथ कधीच सोडली नाही, अगदी अखेरच्या श्वासापर्यंत. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला, तर मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापुरात झाला. आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला महादेवाची सुंदर अशी पिंड बघायला भेटते.
औरंगजेबाने ह्या जंगलात आणलं राजांना आणि वचन मागतोय. दिला हातामंदी हात न वचन काय मागतोय जंगलात, वचन काय मागतोय जंगलात.
ना त्या गोष्टी प्रकर्षाने जाणवू लागल्या आणि माझे पाऊल अचूकच त्या दिशेने वाटचाल करू लागले.
की ज्या वेळेला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूर येथे आणलं होतं तर त्यांना बंदिस्त करून ठेवलं होतं. ह्या वडाच्या झाडाच्या इथनं आतमध्ये ना एक समाधीस्थळ आहे, म्हणजे एक वास्तू आहे तिकडे, आणि तिकडे त्यांना बांधून ठेवलं होतं. आज Pawarvlogsच्या या चॅनलवरती आपण ते ठिकाण रिव्हील करणार आहोत जिथे संभाजी महाराजांना तुळापूरमध्ये आणल्याच्या नंतर इथे बांधून ठेवलं होतं.
गुलाबाची फुलं दरवळ सुटलाय जावण्याचा आपल्या ग शंभू राजाचा.
हां, खूप बरं.
राजाचा दरवळ सुटलाय, आता आपल्याला बरं वाटलं, म्हणजे तुमचं रडू थांबलं आणि माझं थांबलं.
हां हां. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी संदीप पवार आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो आहे. आज आपण आलो आहोत तुळापूर या ठिकाणी, जिथे आपले संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांची हत्या केली होती. आणि तुळापूर हे पुण्यामध्ये स्थित एक ठिकाण आहे. सो मित्रांनो, आता मी आलो आहे तुळापूर या ठिकाणी. इथे तुम्ही बघू शकता संभाजी महाराजांची पूर्णाकृती एक मूर्ती बघायला भेटते. तर मित्रांनो, याच्या अगोदरचा तुम्ही जो माझा ब्लॉग बघितला तो होता वडुबुद्रुक इकडचा. सो ह्या ठिकाणी त्यांची हत्या झाली आणि त्यांचे तुकडे करून इथंच ते फेकले होते. आणि वडुबुद्रुक इकडनं अराऊंड आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती आहे. तिकडे ते तुकडे नेऊन त्यांचं हिंदू संस्कृतीप्रमाणे अंत्यविधी करण्यात आला. सो एक समाधी इकडे आहे त्यांची हत्या झाली म्हणून, आणि एक समाधी वडुबुद्रुक या ठिकाणी. आणि ती समाधी जर तुम्हाला बघायची असेल तर माझा एक व्लॉग आलेला आहे, ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक देतो मी. सो नक्की बघा. इकडची जेवढी जमेल तेवढी जास्त माहिती मी तुम्हाला द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका.
या पवित्र भूमीवर प्रवेश करत असताना आपल्याला एक सुंदर प्रवेशद्वार पाहायला भेटतो आणि त्याच्या दुतर्फा आपल्याला दोन मावळे उभे राहिलेले दिसतात. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर संभाजी महाराजांची उजव्या बाजूला असलेली पूर्णाकृती मूर्ती बघायला भेटते आणि त्यांच्या समोरच कवी कलश यांची समाधी पाहायला मिळते. आतमध्ये जात असता मला काही लोकांची प्रार्थना ऐकू आली आणि मी संभाजी महाराजांच्या मूर्तीकडे जात असतानाच मला त्या प्रार्थनांचा आवाज जोरात येऊ लागला.
शिवरायांसी आठवावे. जीवित तृणवत मानावे.
मानावे. इहलोकी परलोकी उरावे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम. महादेव.
छत्रपती संभाजी महाराजांचे सहाय्यक आणि मित्र छंदोगामात्य कवी कलश यांचा शिरच्छेद मुघल बादशाह औरंगजेब याने तुळापुरात येथेच केला आणि त्यांचाही मृत्यू दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली झाला. हीच ती पावनभूमी. मैत्री कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही समाधी. कवी कलश यांनी संभाजी महाराजांची साथ कधीच सोडली नाही, अगदी अखेरच्या श्वासापर्यंत. संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुत्ररत्न झाले. शिवाजी महाराजांचे संभाजी राजांवर अपार प्रेम होते. नशिबाचे दशावतार संभाजी महाराजांनी अगदी लहानपणापासूनच भोगले. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सईबाईंचे अकाली निधन झाले. त्यानंतर त्यांचा सांभाळ राजमाता जिजाऊंनी केली. केशव भट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजेंना उत्तम शिक्षण दिले. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्राई सोयराबाई यांनीही त्यांच्यावर खूप माया केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या देदीप्यमान इतिहासाचे अखेरचे काही दिवस तुळापुरात गेले. मुकर्रब खानने संभाजी महाराजांना पकडून आणून तुळापुरात कैद करून ठेवले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला, तर मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापुरात झाला. औरंगजेबाने त्यांची क्रूरपणे हत्या केली होती. औरंगजेबाच्या विशाल सैन्याशी नऊ वर्ष महाराजांनी यशस्वीपणे लढा दिला. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे त्यांना क्रूरपणे ठार मारण्यात आले. त्यांच्या बलिदानामुळे ते खरे धर्मवीर म्हणून ओळखले जातात.
मित्रांनो, आताच आपण संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेतलं आणि याच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता संगमेश्वर मंदिर आहे. सो आतमध्ये जाताना एक वेगळं इथे बघायला भेटलं की पाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था तिथेच केलेली आहे. सो चला आता आपण जाऊया संगमेश्वर मंदिराला भेट देऊया आणि आतमध्ये मंदिर कसं आहे ते पण बघूया.
संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने पकडून तुळापूर येथे आणले होते. या ठिकाणी त्यांनी प्राण सोडले. त्यानंतर त्यांच्या पार्थिवाचे अवशेष भीमा नदीच्या काठावर सापडले आणि स्थानिक गावकऱ्यांनी त्यांचे अंतिम संस्कार केले. तुळापूर येथे त्यांच्या स्मरणार्थ एक समाधी बांधण्यात आली आहे, जी आजही त्यांच्या बलिदानाची साक्ष देते. तुळापूर हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील एक ऐतिहासिक गाव आहे, जे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. येथे छत्रपती संभाजी महाराज.
सो मित्रांनो, इथे पाय धुवूनच आतमध्ये जायचं आहे. सो आपण आपले पाय धुवूनच पुढे जाणार आहोत.
संगमेश्वर मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच अनुभूती आली. खूप नीरव शांतता होती या मंदिरामध्ये. दारामध्ये नंदी होता, एक घंटा होती आणि आतमध्ये गेल्यावर काही नक्षीदार सुबक असे खांब बघायला भेटले.
इकडे आपल्याला पांडुरंग आणि रुक्मिणी आईची मूर्ती बघायला भेटते आणि हा आतला मेन गेट आहे, यांचं दर्शन घेऊया. आणि प्रवेशद्वाराच्या दरवाजाच्या राईट साईडला गणपती बाप्पाची एक मूर्ती सुंदर बघायला भेटते.
आणि आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला महादेवाची सुंदर अशी पिंड बघायला भेटते आणि ती स्वयंभू पिंड अशी दिसत असून तिथे मनाला खरंच खूप शांती लागते. तर कधी तुम्ही इकडे आलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. हर हर महादेव.
इकडे आपल्याला एक आजी भेटल्यात आणि आजी खूप बोलायला छान आहेत. मी माझा गोप्रो पण लावला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर नक्की आजी काय करतात आणि आजी आपल्याला काय माहिती देतात आपण बघूया.
आता आपल्या राजाला आपल्या राजाला इथं जंगवानी.
परत बोला. हां,
जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जिजाऊ साहेबांचा विजय असो.
विजय असो.
आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडणार नाही, वाऱ्यावर सोडलं तरी उडत नाही, असा आपला महान राजा आहे. औरंगजेबाने ह्या जंगलात आणलं राजांना आणि वचन मागतोय. दिला हातामध्ये हात न वचन काय मागतोय जंगलात, वचन काय मागतोय जंगलात, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. तुझं स्वराज्य तुझं स्वराज्य तुलाच राहीन, माझ्या मुलापेक्षा प्रेम तुला जास्त देईन, माझ्या मुलापेक्षा प्रेम तुला जास्त देईन. तरी न नमले तरी न नमले संभाजी राजे, संभाजी राजे. हत्तीच्या वजनाचं सोनं तुझ्या रयतेला वाटीन, तुझ्या मी रयतेला वाटीन. आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. दे रे शंभू दे रे शंभू हिंदू धर्म सोडून, हिंदू धर्म सोडून, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. ये रे शंभू ये रे शंभू माझ्या संगतीला, माझ्या संगतीला काही कमी नाही, काही कमी नाही तुझ्या रयतेला, काही कमी नाही, काही कमी नाही तुझ्या रयतेला. आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. दिला हातामंदी हातन वचन काय मागतोय जंगलात, वचन काय मागतोय जंगलात. आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात. हर हर महादेव.
महादेव.
बरं आहे ना?
हां, बरं आहे. आजी, इकडची थोडीफार माहिती तुम्ही काही सांगू शकाल काय?
हा, सांगेल ना.
हां, बोला ना.
ते कोकणात आहे ना, चिपळूण तालुका आहे.
हां.
चिपळूण, त्या चिपळूण तालुक्यात संगमेश्वर गाव आहे.
हां. हां.
संगमेश्वर गावात सरदेशाही वाडा आहे.
बरोबर.
त्या सरदेशाही वाड्यावर बाबांचा तंटा लागला होता.
हां.
ते मिटवायसाठी राजे गेले होते.
हां.
घोड्यावरून औरंगजेबाने वळखलं.
हां.
ऐंशी हजार सैन्याने येढा घातला.
अच्छा.
गणाजी शिर्केची सखी बहीण संभाजी राजांना येसुबाई, आणि इथं बामणाचे सतरा वाडे होते बामणाचे.
हां. हं. हं.
आता त्या इकून इथं छावणी आहे, तिथून दिसती.
अच्छा.
त्या छावणीवर बेचाळीस दिवस राजांना कैद करून ठेवलं आणि इथं दर्शन घ्यायची इच्छा होती, ते घेतलं आणि राजांना साखळदंडा सकाळ पालथं झोपावलं.
हां.
ते गणाजी शिर्के लोक पळत आली राजांना मारल्याच्या नंतर.
हां. अच्छा.
ते शिर्के तोडून नदीत फेकून दिले.
अच्छा.
बामणाचं सतरा वाडे होते या गावाला, एक बामण राहिला नाही, बाहेर गावचा आणलाय.
अच्छा.
सतरा वाडे पिटून दिले, बामणं तोडून फेकून दिली, काय बामणं पळून गेली. आज या गावाला बामण नाही, सतरा वाडे आहेत, बाहेर गावचा बामण आणला. आणि ते शिर्के आहे ना, फिरतीला नुसते शिवले, नाव बदली केलं, आम्ही शिर्के नाही शिवले, आम्हाला मारू नका, आणि पळून गेली.
हां, हां. अच्छा.
नाव बदली केलं कशासाठी? जीव वाचवायसाठी. आणि पळून गेले.
अच्छा.
नंतर इथं जाग्यावर आले आणि बामणाचे सतरा वाडे, बामणाची शेती, बामणाचं सगळं त्याने नंतर विकत घेतलं.
हां, हां.
आणि हे शिर्के इथं राहिले शिवले हो.
अच्छा.
आणि शिर्क्याचं अख्खं गाव शिवले.
अच्छा.
वडू मधलं ना, वडूचं ना, वडूमध्ये ना.
हा, वडूलावी आहे काय शिवले?
हा, आहेत शिवले, भरपूर आहेत वडूमध्ये.
आहे वडूलावी भरपूर आहे.
अच्छा. सो आजी, धन्यवाद.
हे अख्खं दुसरं मा दुसरे लोकच नाही, फक्त अख्खे शिवलेचे वस्त्या वाड्या सगळे.
अच्छा, इकडे.
हा, व सगळे शिवले झाले, शिर्क्याचं शिवले.
अच्छा, अच्छा.
म्हणतात इथूनच दिसती छावणी.
ठीक आहे. धन्यवाद आजी, तुम्ही वेळात वेळ काढून तेवढी माहिती दिलीत.
हाय इथून दिसते त्या वडाच्या झाडाच्या पलीकडून आहे काळं घुमड दिसतंय जरा मोर. इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा वायला पूर, साखळ दंड गुराशी आवळून गरजते तुळापूर.
हां.
बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, छळाला नाही पारावारा, मृत्यू पावला नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव.
महादेव.
ते धन्य तुळापूरच्या मायभूमीवर म्हणलेले आहे ना, म्हणल्या दोन्ही म्हणलेले आहे ना.
हां हां हां. सो मित्रांनो, आजीने बरीचशी माहिती दिली आपल्याला आणि आजींचे लाख मोलाचा हातभार लागला इकडची माहिती आपल्याला भेटण्यासाठी. सो आजी, तुम्ही जी माहिती दिली ती खरंच मी इथनं घेऊन जातो आणि तुमचे खूप उपकार राहतील, तुम्ही वेळात वेळ दिले. सो आता आजींची आपण रजा घेऊया आणि खाली जाऊया त्रिवेणी संगमावरती. जय शिवराय. सो मित्रांनो, आता आपण इथनं खाली चाललो आहे पायऱ्यांनी आणि इथे भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांचं संगम आहे. त्रिवेणी संगम म्हणून आपण ओळखला जातो. सो आता खाली जाऊया आणि खालून आपण बघूया कसे दृश्य आपल्याला बघायला भेटतात.
तुळापूर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळ म्हणून ओळखले जाते. असह्य यातना सहन करूनही संभाजी राजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही, म्हणून त्यांना अखंड भारतवर्षाचे धर्मवीर हे पदवी बहाल केली.
सो मित्रांनो, हे आहे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचं संगम स्थळ आणि त्रिवेणी संगम या ठिकाणाला बोललं जातं. शिवाय हे हिंदूंसाठी एक पवित्र ठिकाण आहे जिथे आपल्या त्रिवेणी संगम आहे किंवा आपल्या पवित्र नद्या वाहतात. सो बहुतांश आपल्या हिंदू स्थळांची नासधूस करणे, आपले मंदिरं तोडणे, देवी देवतांचे अपमान करणे हे औरंग्याचं एक ध्येयच होतं आणि त्यामुळे ह्या पवित्र स्थानाला कुठेतरी गालबोट लागावं या हेतूने त्यांनी संभाजी महाराजांची हे तुळापूर या ठिकाणी आता आपण समाधी बघितली, तिथे त्यांची हत्या केली. नाण्याची दुसरी बाजू अशी पण सांगितली जाते. आता जे पण मी माहिती तुम्हाला सांगतो हे मी कुठेतरी वाचलेलं आहे आणि कुठे व्हिडिओमध्ये बघून तेवढं नॉलेज मी एकटवलं आणि त्याच्या बेसवरती मी बोलतो आहे. सो इकडे आपले कसे मावळे सह्याद्रीमध्ये डोंगर रांगा कशाही पालथे पाडून आपल्या महाराजांना वाचवू शकत होते, तर त्यांना मारायसाठी एकमेव हे पण कारण असेल, कारण इथं त्रिवेणी संगम आहे, तर पाण्याच्या वाटेने आपल्या मावळ्यांना यायला थोडंसं जड जाईल आणि हे म्हणजे त्यांना यायला जमणार नाही आणि एकाच बाजूने आपले मावळे मा महाराजांना वाचवण्यासाठी येतील अशा अनुषंगाने त्यांनी हा त्रिवेणी संगमाचा घाट हा धरला आणि इकडेच आपल्या संभाजी महाराजांची आणि त्यांचे मित्र कवी कलश यांची हत्या करून त्यांचे तुकडे इथंच ते फेकले. आणि कालांतराने जेव्हा ते सकाळी कपडे धुण्यासाठी बायका या संगमावरती आल्या त्यावेळेला त्यांनी बघितले ते तुकडे. तर मग इकडनंच आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती वडुबुद्रुक एक गाव आहे, तिकडच्या काही धाडसी नागरिकांनी ते तुकडे एकटवले आणि तिथे अंतिम संस्कार त्यांचे तिकडे केले गेले.
तर हे आहे तुळापूर आणि हा आहे त्रिवेणी संगम. आता आपण बघितले छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे स समाधीस्थळ.
आताच आपण बघितलेल्या आजी, त्यांच्याशी बोलत असताना काही गोष्टी मला नव्याने कळाल्या. त्रिवेणी घाटावरती असंच सहज फेरफटका मारत असताना त्या गोष्टी प्रकर्षाने जाणवू लागल्या आणि माझे पाऊल अचूकच त्या दिशेने वाटचाल करू लागले. ती जागा होती जेव्हा संगमेश्वर कोकणातनं औरंगजेबाने संभाजी महाराजांना तुळापुरात आणले होते, तर त्यांना बांधून ठेवले होते. त्या जागेवरती जाण्याची आस लागली होती मनाला. तर ती जागा इकडून त्या नदीच्या पलीकडे होती. तर मी इकडे असलेल्या काही युवक होडी धारकांना विनंती केली असता शंभर रुपये दराने मला त्यांनी त्या काठावरती नेऊन सोडलं आणि तेव्हा त्या शंभर रुपयामध्येच तो मला पुन्हाही घेऊन येणार होता.
आता आपण त्रिवेणी संगम बघितला, इथे तीन नद्यांचा संगम होतोय. तर इकडे तुम्ही बघू शकताय हे जे ठिकाण आहे ॲक्च्युली त्या ठिकाणाची खूप अशी महती आहे, कमी लोकांना माहिती आहे की ज्या वेळेला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूर येथे आणलं होतं तर त्यांना बंदिस्त करून ठेवलं होतं. ह्या वडाच्या झाडाच्या इथनं आतमध्ये ना एक समाधीस्थळ आहे, म्हणजे एक वास्तू आहे तिकडे आणि तिकडे त्यांना बांधून ठेवलं होतं. तर दादांना मी रिक्वेस्ट केली तर दादांनी शंभर रुपये सांगितले की तिथे जाऊन वापस आणायचं पण आहे, तर शंभर रुपये होतील. सो आता दादांसोबत मी चाललो आहे आणि बघू शकताय इकडे मंदिर आहे, समाधीस्थळ आहे आपलं आणि आता आपण या दिशेला चाललो आहे. दादा मला त्या कोपऱ्यात जाऊ दे ना. इकडनं एक शॉट घेतो मी. मला तर पळता पण येत नाही. मित्रांनो हेच ते जागा आहे, इथे वडाच्या झाडाच्या इथनं आतमध्ये जायचं आहे. आता गोष्ट अशी आहे की मी माझे जे शूज आहेत ते तिथेच ठेवले मंदिराकडे आणि मी आता बिना शूजचाच चाललो आहे. बट आता आलोच आहेत आणि जर एवढं तुम्हाला लोकेशन दाखवतो आहे तर ज्या ठिकाणी आपल्या संभाजी महाराजांना बांधून ठेवलं होतं साखळदंडाने ते दा ती जागा दाखवायचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. सो ऑलमोस्ट आपण आता पोचत आलो आहे. आपण प्रॉपर जाऊ ना जमिनीपर्यंत की थोडं पाण्यात उतरायला लागतंय?
जाईल जमिनीपर्यंत.
जाईल ना जमिनीपर्यंत? बस बस बस, मग टेन्शन नाही.
तुम्ही पण येणार आहेत का आतमध्ये? सो मित्रांनो, होडी आली आपली आणि आता आपण उतरतोय. जमिनीपर्यंत आलो. इथे मोठं वडाचं झाड आहे. सो मग दादा इथंच थांबणार आहे तुम्ही की येणार आहे जाऊन?
तुम्ही आले ना परत येत थांबा, मी येतो परत तुम्हाला न्यायला.
हां, आयला तुम्ही नाही आले तर लपड होईल.
नंबर घ्या माझा.
तुम्ही कुठे जाणार आहेत काय?
नाही नाही
हां बोला.
त्र्याहत्तर सत्याऐंशी
त्र्याहत्तर.
सत्याऐंशी.
ठीक आहे, मी या नंबरवर सेव कॉल करतो तुम्हाला. सो मित्रांनो, ॲक्च्युली मी या ठिकाणी आता आलो आहे आणि इथेच पुढे छत्रपती संभाजी महाराज यांना बांधून ठेवलं होतं. आता दादांनी आपल्याला सोडलं आहे, तुम्ही बघू शकताय ते आता निघाले. अजून कोणी त्यांना भेटतंय का बघायला. आता मी चाललो आहे त्या ठिकाणी आणि बघूया आता संभाजी महाराजांना कोणत्या ठिकाणी बांधलं होतं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतो. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मोठं वडाचं झाड आहे इकडे आणि वडाच्या झाडाच्या इकडे आपण आलेलो आहोत आणि अंधार पडायच्या अगोदर आपल्याला त्या वास्तूला भेट द्यायची आहे. सो इकडनं पाऊलवाट दिसते, तर या पाऊलवाटेला मी धरूनच चालत राहीन आणि बघूया आपल्याला ही पाऊलवाट तिथपर्यंत घेऊन जाते. सो मित्रांनो, आता आपण चाललो आहे त्या वास्तूकडे. फटाफट दिवसाचा उजेड आहे तोपर्यंत आपण बघून घेऊया. बघू शकता एकटा चाललो आहे आणि बघूया आता त्या स्थळापर्यंत पोचलो तर आहे आणि तिथलं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण आपल्या व्हिडिओची सांगता करूया. या गावातून आपण आलो आहे आणि इकडे ती वास्तू आता दिसायला सुरुवात झाली. सो फटाफट जाऊया. हे बघा इकडे ही वास्तू आहे.
मित्रांनो, खूप कमी जणांना माहिती आहे आणि खूप कमी जणांनी ही वास्तू दाखवले अगदी यूट्यूबला सुद्धा. सो आज Pawarvlogsच्या या चॅनलवरती आपण ते ठिकाण रिव्हील करणार आहोत जिथे संभाजी महाराजांना तुळापूरमध्ये आणल्याच्या नंतर इथे बांधून ठेवलं होतं. सो हेच ते ठिकाण आहे मित्रांनो.
असं बोललं जातं की जेव्हा औरंग्याने आपल्या संभाजी महाराजांना तुळापुरात आणलं होतं त्यावेळेला हेच ते ठिकाण आहे, हीच ती निशाणी आहे जिथे औरंगजेबाने आपल्या संभाजी महाराजांना बांधून ठेवलं होतं आणि त्याने त्यांना देण्यात येणाऱ्या मृत्यूची घोषणा ही सुद्धा इकडेच केली होती. आज तागायत ह्या जागेबद्दल माहिती नसणारा मी अचानक या जागेला भेट देऊन भारावून गेलो होतो. तर तुम्हीही कधी तुळापुरात आला तर अगदी थोड्याच अंतरावरती असलेल्या ह्या स्मारकाला भेट देण्यास विसरू नका. सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला छत्रपती संभाजी राजेंना मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरला हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाही. परिणामी शत्रूने संभाजी महाराजांना जिवंत पकडण्यास मोगलांना यश आले. संभाजीराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे नेले. संभाजी महाराजांनी धर्मांतर केल्यास जीवदान देण्याची अट औरंगजेबाने घातली. मात्र संभाजीराजेंनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाचे अनन्वित अत्याचार सहन होऊनही सुमारे चाळीस दिवसांनी फाल्गुन अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची प्राणज्योत अखेर मालवली.
सो माझी बोट आले. हा हा आलो आलो. अहो पायात काटा घुसलेला, माझी चप्पल बूट तिथेच राहिले ना मंदिरात. हा
काटे औरंग्याच्या रूपाने आजही आहे.
हा ना, आपल्याला टोचतात, आपल्या मनाला पण टोचतात.
काय खोटं नाही.
हां
पाय पायात कसला वाज सकाळी
हा ना, मी आपल्या इथं ठेवले.
या हाका मारते मारते तुम्ही सांभाळून या मारा इथे काट्या मोरडा.
हां अहो काय झालं ना, हे बघा ना, पायात चप्पल नाही, चप्पल आणि त्या पायात चप्पल टोचले. हो
हा प्रवास मला बरंच काही शिकवून जाणार होता. एकट्याने केलेली भटकंती, भेटलेले आजी, संभाजी महाराज, चंदोगा माते कवी कलश आणि हे होडीमधले दादा, परत ते होडीमधले काका यांच्याशी भेटून, यांच्याशी संवाद साधून एक वेगळाच अनुभव घेऊन आता मी घरच्या दिशेने निघत आहे. Pawarvlogsच्या या व्हिडिओमध्ये आपण आजपर्यंत न बघितलेल्या जागा एक्सप्लोअर करतो, तर त्यापैकीच तुळापूर हे खूप एक पवित्र ठिकाण आहे, कारण तिथे आपल्या संभाजी महाराज यांचं स्मारक आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.
केवढा फुटलाय दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. पंचपर्णाची आरतीन दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. कापुराच्या ज्योतीन दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. गुलाबाची फुलं दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. आष्टरची फुलं दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. झेंडूची फुलं दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. केवढा फुटलाय दरवळ सुटलाय धावण्याचा, आपल्या ग शंभू राजाचा. आता बरं वाटलं ना?
हां, खूप बरं वाटलं.
राजाचा दरवळ सुटलाय, आता आपल्याला बरं वाटलं.
हां हां
म्हणजे तुमचं रडू थांबलं आणि माझं थांबलं.
हां, बरोबर.
हा
नाही, ऊर दाटून येतो ना आपल्या महाराजांबद्दल थोडंसं असं ऐकून वगैरे.
हा
सो मित्रांनो, आजींनी सांगितल्याप्रमाणे ती छावणी बघून आलो, जिथे संभाजी महाराजांना कैद करून ठेवण्यात आलं होतं. आजींच्या बोलण्यावरून मी जाऊन आलो, तिकडची माहिती आणि तिकडचं ते दृश्य पाहिलं, खूप अंगावरती काटा आला आणि खूप दुःख यातना होतात ॲक्च्युली.
हा
आपल्या राजांचे हालहाल केले गेले ॲक्च्युली त्या ठिकाणी. आणि इथे संभाजी महाराजांची समाधीसुद्धा आहे.
या जा जा. कलिश कलिशाला आहे ना, खजिना घेऊन गोड्या बसून जा म्हणला औरंगजेबा.
सो हां हां
मला मला पैसे नाही लागत, मला तुझ्या जीवाची आगत आहे. संभाजी राजांना बोलतोय कवी कलीस राजा खजिना घेऊन जा म्हणतोय मला, मला तुझ्या जीवाची आगत आहे, मला पैशाची आगत नाही राजा, तुझ्या जीवाची माझ्या शंभूची मला आगत आहे, पैसे मला लागत नाही, खजिना लागत.
हां हां.
कवी कलीस बोलला.
सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता या वयातसुद्धा आजींचा ऊर दाटून येतो आहे, डोळे भरून येतात आपल्या कवी कलश आणि संभाजी महाराजांबद्दल दोन वाक्य बोलताना सुद्धा. सो आजच्या पिढीने सुद्धा हा बोध घेतला पाहिजे की आपण इतिहास समजून घेतला पाहिजे आणि नुसता पिक्चर आणि बाकी गोष्टी बघून न येता आपण या गोष्टींचा स सा आढावा काढावा, चार पुस्तकं वाचावी, जिथनं आपल्याला नॉलेज भेटेल आणि असा ऐतिहासिक ठेवा आपल्याला माहिती पडेल आणि आपल्या येणाऱ्या पिढींनासुद्धा आपण दाखवू शकू. यासाठी आपल्या युवा पिढीने पुढे येणं खूप गरजेचं आहे. सो आजी, आता मी निघतो इकडनं, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं.
आणि हा ते ते मग व्हिडिओ माझा काढा बरं, मा नाव सांगून लगेच येतो.
पुन्हा कधी आलो तर नक्की भेटू. हां हां,
नाव सांगून लगेच येते.
आजींचा व्हिडिओ आला यूट्यूबला, तर आजी बोलतात की माझं नाव टाका, माझा व्हिडिओ बरोबर नक्की येईल.
नाव बोललं की लगेच येते.
नाव बोललं की येतोय. चल आता आजींना मी नाव बोललं की लगेच येतं, आपण व्हिडिओ काढूया. आणि खरंच आजी गोड आहेत आणि बोलायला खूप छान आहेत. सो माझ्या आजीचीच आठवण आली मला आजींना भेटून. सो आजी नातूचं प्रेम असंच असतं. सो आता बघूया, आता यूट्यूबला पण जाऊन आजींना पण तो व्हिडिओ दाखवून खुश करूया. जय शिवराय, जय शंभूराजे. सो मित्रांनो, हे होतं तुळापूर आणि संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ. तर आपण तुळापूर येथील संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाला सुद्धा भेट दिली. परत नदीच्या पलीकडे बोटीने प्रवास करत या पवित्र वास्तूस किंवा या ऐतिहासिक ठेव्याला सुद्धा भेट दिली. सो मला वाटतं की आपण जेवढं काही कव्हर करू शकतोय तो आपण आतापर्यंत कव्हर केलेला आहे. सो मित्रांनो, तुर्तास मी संदीप पवार आपली इथे या व्हिडिओमध्ये आता सध्यासाठी रजा घेतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय, जय शंभूराजे.